अहमदाबादमध्ये झालेल्या प्लेन क्रॅशच्या मागचं कारण उघड करणारा प्रिलिमिनरी रिपोर्ट जाहीर करण्यात आलाय. यात विमान खाली पडण्याआधी दोन्ही पायलट्समध्ये काय संभाषण झालं होतं हे आता समोर आलंय. या अहवालानुसार ब्लॅक बॉक्सच्या डिकोड केलेल्या डेटामध्ये कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डरवर एक पायलट दुसऱ्याला फ्युअल स्विच का बंद केलं असं विचारताना ऐकू येतोय. त्यावर दुसऱ्या पायलटने त्यावर उत्तर दिलंय की त्याने ते स्विच बंद केलं नाही. यामुळे विमानाच्या इंजिनला पुरवठा होणाऱ्या फ्युअलवर नियंत्रण ठेवणारं स्विच बंद केलं गेलं होतं, ज्यामुळे विमानाने टेक ऑफ केल्यानंतर काही क्षणातच इंजिनमधला थ्रस्टिंग फोर्स थांबून विमान खाली कोसळल्याचं समोर आलंय. यामुळे विमान हवेत असतानाच त्याला फ्युअल मिळालं नव्हतं आणि यामुळे फक्त बत्तीस सेकंदात हा अपघात झाला. या अहवालामध्ये असंही लिहिलंय की एकवीस जून रोजी डीजीसीएने एअर इंडियाला तीन अधिकाऱ्यांना काढून टाकण्याचे आदेश दिले होते. यामध्ये विभागीय उपाध्यक्ष चुडा सिंग, क्रू शेड्युलिंग करणारी मुख्य व्यवस्थापक पिंकी मित्तल आणि क्रू शेड्युलिंगच्या नियोजनात सहभागी असलेली पायल अरोरा यांचा समावेश होता. अजूनही या प्रकरणाची तपासणी सुरू आहे, त्यामुळे या प्रकरणात आणखीन काय माहिती समोर येते ते पाहणं महत्त्वाचं असेल.